तर मंडळी, आज आपण आलो आहोत विनूज पाणीपुरीच्या दुसऱ्या ब्रँचला व्हिजिट द्यायला. ही कुठे आहे हे जाणून घेण्यासाठी ही रील शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मिळणार आहे 270 रुपयाला फॅमिली पुरीचा जम्बो पॅक आणि एवढे चाट आयटम सुद्धा एकदम मस्त मिळतात बरं का. त्यासोबत गरमागरम जम्बो वडापाव आणि मूग भजी सुद्धा. तर मंडळी, ह्या ताईंच्या हातची गरमागरम सुपर टेस्टी अशी मूग भजी खायला आणि चटकदार वडापाव खायला नक्की व्हिजिट करा. आणि हे सगळं चक्क जेमिनी आणि शेंगदाणा तेलातच फ्राय करतात, म्हणजे कसलीही काळजी नाही, हाना बिंदास. इथे सुटलेल्या खमंग सुवासाने नकळत मी एका हातात मूग भजी आणि दुसऱ्या हातात गरमागरम वडापावर ताव मारली. इथे मूग भजीसोबत जी स्पेशल चटणी मिळते ना, तीही एकदम एक नंबर आहे. हा, खुसखुशीत अशी मूग भजी आणि टेस्टी टेम्पटिंग असा हटके असलेला ह्यांचा वडापाव आणि त्याच्याबरोबर स्पेशल चटणी, आहा कमाल. खरंच वडापाव प्रेमींसाठी पर्वणीच आहे ही. वा वा वा, कमाल, मस्त टेस्ट आहे, खुसखुशीत आणि खमंग. हा हा, सुटलं ना तोंडाला पाणी. एकदा चाखाल ना तर इथले नक्कीच फॅन होऊन जाल. इथल्या ताईंशी मनसोक्त गप्पा पण मारल्या तरीही त्यांनी त्यांच्या सिक्रेट रेसिपी आपल्याबरोबर शेअर केल्या नाहीत बरं का, पण आग्रहाने खाऊ घातलं आणि हसतमुखाने स्मार्टपणे सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली. त्यांचा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. आणि हो, विनूजला आलात आणि त्याची फेमस पाणीपुरी नाही चाखली तर काय मजा. तुम्हीही रावेतमधल्या भोंडवेबागच्या समोर असलेल्या विनूजच्या दुसऱ्या ब्रँचला व्हिजिट करा आणि नक्कीच इथे आलात की ह्यांचा जम्बो वडापाव, मूग भजी आणि पाणीपुरीचा मनसोक्त आनंद घ्या. मी तुम्हाला गॅरंटीने सांगते की अशी टेस्ट पाणीपुरीची आणि मूगभजीची कुठेही मिळणार नाही. तर आहे की नाही? आणि ही रील लवकरात लवकर तुमच्या सगळ्या फ्रेंड्सला फॉलो करा आणि तुम्ही सुद्धा इथे भोंडवेबागच्या समोर विनू स्पेशल पाणीपुरीला नक्की व्हिजिट द्या आणि मनसोक्त आनंद घ्या.